पद्धतीने आज आनंदाच्या वातावरणामध्ये भारताला एकोणऐंशी वर्ष स्वातंत्र्य मिळून पूर्ण होत आहेत, तरी पण आज रोजी सामान्य माणसांना न्याय मिळत नाही. तर सामान्य माणसाला लढण्यासाठी, झगडण्यासाठी व न्याय मिळवून घेण्यासाठी आज रोजी स्वातंत्र्य असून देखील आंदोलन करण्याची परिस्थिती आज आलेली आहे. त्याच पद्धतीने आज सोलापूरमधल्या पूनम गेट या ठिकाणी कमीत कमी पंचवीस ते तीस आंदोलन करते यामध्ये बसलेले आहेत. याचा वास्तविक विषय असा आहे की आज रोजी आम्ही आरबी दयावान संस्थेच्या वतीने तीन वर्षापासून पाठपुरावा करून कोट्यवधी रुपयाच्या प्रशासकीय मंजुऱ्या घेऊन एकाच कामाचे दोन दोन निविदा काढून काम न करता बोगस बिल उचलणारे, बोगस बोगस काम करून बोगस बिल उचलणारे ठेकेदार आणि अधिकारी यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्याबाबत आम्ही यासाठी तीन वर्षापासून संघर्ष करत आहे. त्याच माध्यमातून आज रोजी न्याय मिळत नाही ही सत्य परिस्थिती आहे. त्याच माध्यमातून आज एवढे स्वातंत्र्य मिळून सुद्धा आंदोलन करावं लागतंय, का न्याय मिळत नाही? सरकार डिजिटल डिजिटल मीडिया असून सुद्धा न्याय मिळत नाही, अशी परिस्थिती आज रोजी झालेली आहे. त्याच पद्धतीने आम्ही एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषण करण्यात आलं होतं आणि त्या उपोषणामध्ये आम्हाला महापालिकेच्या आयुक्तांनी लेखी स्वरूपात म्हणणं देऊनही एक समिती गठीत केली आणि त्या समितीच्या माध्यमातून आज रोजी तीन महिने पूर्ण होतात, तर त्या तीन महिन्यामध्ये अजूनही त्यांचं इन्व्हेस्टिगेशन पूर्ण होत नाही, त्यांना झालेले कामं मिळत नाहीत, त्यांना झालेले कामं दिसत नाहीत. मग आयुक्त साहेब पण आमच्याकडे लक्ष देत नाही, मग यामध्ये आयुक्त साहेब पण हात मिळवणूक केले का, अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाचे एकशे वीस कोटी रुपयाचे काम आहेत, पण त्यामध्ये जर बघायला गेलं तर महापालिका आणि पी डब्ल्यू डी हे दोघं म्हणतात की आम्ही केलं आम्ही केलं, आणि जर जागेवर जाऊन जर काम बघितलं तर दोघंही कामं केले नाहीत. म्हणजे ह्याने डायरेक्ट बिलं बोगस उचलण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पण कार्यालयावर आम्ही अठरा तारखेला आमरण उपोषणाला बसलो होतो आणि त्यांनी पण आम्हाला लेखी स्वरूपात म्हणणं दिलं की आम्ही संबंधितांवर कारवाई करतो म्हणून. तर या लोक या ठिकाणी जे अधिकारी ठेकेदार यांचं संगनमत चांगलं झालेलं आहे हे या ठिकाणी पूर्णतः दिसून येत आहे. कोट्यवधी रुपयाचे प्रशासकीय मंजुरी घेऊन एकाच कामाचे दोन दोन निविदा काढून काम न करता येणे बोगस बिलं काढणार काढ काढण्यात आलेले आहे. आणि आज रोजी स्वातंत्र्याच्या दिवशी सुद्धा आम्हाला या ठिकाणी आंदोलन करावं लागत आहे. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. या भारत देशामध्ये सर्वसामान्य माणसांना न्याय मिळाला जातोय, स्वातंत्र्य आज रोजी राहिले आहे का? परवा महापालिकेमध्ये मीटिंग घेण्यात आली, त्या मीटिंगामध्ये एकशे चाळीस कोटी रुपयाचे रस्ते हे निकृष्ट दर्जाचे आणि बोगस दाखवण्याचे आलेले आहेत. ते वास्तविक पाहता तर ते रस्ते झाले नव्हते, तर त्या माध्यमातून त्यांना नो ठेकेदारांना नोटिसा फक्त नावापुरतं देण्यात आलेले आहेत, तर त्यांना नावापुरतं नोटिसा न देता त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल केला पाहिजे असं आमची मागणी आहे. का तर ते मुळामध्ये नाही का सार्वजनिक बांधकामने म्हणते की आम्ही केलो, महापालिका म्हणते आम्ही केलो, आणि वास्तविक तर दोघं पण केले नाहीत. आणि नोटिसा त्यांना देण्यात आलेले आहेत, एक सतरा अठरा ठेकेदार आहेत आणि दुसरे सोलापूर महानगरपालिकेच्या क्षेत्रातील एकशे वीस ते सत्तावीस ठेकेदार आहेत आणि त्यांचे थर्ड थर्ड पार्टी वेगवेगळे. तर या माध्यमातून ह्या लोकांनी सगळ्यांनी मिळून संगनमत करून की या ठिकाणी एक हजार कोटी रुपयाच्या वरचे जे बिल आहेत ते बोगस करण्यात आलेले आहेत आणि ह्याच्यावर जर यांना नोटिसा जर देऊन नाही का आयुक्त साहेब जर सोडत असतील तर आम्ही जर सामान्य नागरिक म्हणून रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि सामान्य माणसाला न्याय मिळतोय का, ह्या आंदोलन करण्याची परिस्थिती काय येत आहे यामध्ये सरकारने लक्ष दिलं पाहिजे. तात्काळ यामध्ये आमचे लक्ष देऊन माननीय मुख्यमंत्री यांना विनंती आहे आणि गृहमंत्र्यांना विनंती आहे की जे संबंधित जे अधिकारी आणि जे ठेकेदार आहेत त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हे दाखल करावे. जे संबंधित अधिकारी जे आहेत मागासवर्गीय त्यांच्यावरही फ शासनाची फसवणूक म्हणून त्यांच्यावरही गुन्हे दाखल कायदेशीर झाले पाहिजे आणि जे कोट्यावधी रुपयाचे भ्रष्टाचार करणारे आहेत अशा सर्वांवर गुन्हे दाखल करून यांना तुरुंगात टाकलं पाहिजे अशी आमची मागणी आहे की तात्काळ यांच्यावर सर्वांवर कारवाई करून जे कोट्यवधी रुपयाचा भ्रष्ट या ठिकाणी जरी झालेला आहे ते तात्काळ शासनाच्या तिजोरीमध्ये ते परत करून घेण्यात यावे, नाहीतर अन्यथा हे आम्हाला पंधरा दिवस आहे, आज पंधरा तारीख आहे, स्वातंत्र्याच्या दिवशी सुद्धा आम्हाला या ठिकाणी आंदोलन करत आहोत हे या ठिकाणी दिसून येत आहे. तर त्याच माध्यमातून भविष्यामध्ये ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आमचे असतील, पण आम्हाला आज स्वातंत्र्य असून आम्हाला स्वातंत्र्य आज रोजी आहे का? स्वातंत्र्य आमचं आज हिरवून घेतलेलं आहे. या सरकारला आमची विनंती आहे, सरकारला आमचा प्रश्न आहे की तुम्ही तात्काळ या सर्वांवर कारवाई करून तात्काळ न्याय मिळवून द्यावा, नाहीतर अन्यथा ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आपलं आमचं पुढं भविष्यात राहील आणि आम्ही संघर्ष करतच राहील असं मी या ठिकाणी सरकारला इशारा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम.